yawal शहरातून अट्रावलकडे जाणाऱ्या जुन्या अट्रावल रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणारे एक डंपर महसूलच्या पथकाने पकडले आहे. ही कारवाई शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे पावणे पाच वाजेच्या सुमारास करण्यात आली व सदर वाहन पंचनामा करून जप्त करीत तहसील कार्यालयात लावण्यात आले व सदर वाहन मालकाला सत्तावीस एप्रिल शनिवार रोजी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाला नोटीस बजावण्यात आली आहे. yawal शहरातील जुन्या अट्रावल रस्त्यावर पहाटे पावणे पाच वाजेच्या सुमारास अवैध गौण खनिज वाहतूक करत असताना खेबराज देवराज याच्या मालकीचे डंपर क्रमांक एम एच एकोणावीस झेड शेहेचाळीस पंच्याऐंशी हे महसूलच्या गस्ती पथकास दिसले. तेव्हा सदर डंपर चालकाकडे गौण खनिज वाहतुकीचा परवाना मागितला असता त्याच्याकडे परवाना नव्हता, म्हणून वाहनाचा पंचनामा करीत सदर वाहन जप्त करण्यात आले व ते तहसील कार्यालयात लावण्यात आले. ही कारवाई तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह तलाठी ईश्वर कोळी, तलाठी वसीम तडवी, तलाठी मिलिंद कुरकुरे, तलाठी शरीफ तडवी या पथकाने केली. या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. तर सदरील डंपर हे दोन वाहन चालकातल्या आपसातील भांडणामुळे पकडले गेल्याचे महसूल विभागाने सांगितले आहे. जुन्या अट्रावल रस्त्यावर अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या दोन वाहन चालकांमध्ये आपसात भांडण झालं होतं आणि याच भांडणातून अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या दुसऱ्या वाहन चालकाने महसूल विभागाला माहिती देऊन डंपर पकडून दिले आहे. तेव्हा सदर माहिती देणारा कोण याची माहिती देखील महसूल विभाग करीत आहे. एकूणच yawal तालुक्यात अवैधरित्या गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर झालेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।